मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण arthashastra इयत्ता बारावी या विषयाच्या संदर्भात काही टिप्स तुम्हाला मी देणार आहे आणि टिप्स त्या ज्या मी देणार आहे त्या सर्व टिप्स एकदम नाही देणार, तर थोड्या थोड्या एक दोन एक दोन म्हणजे तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करता येईल आणि दिशा मिळेल. सगळी माहिती एकदम सांगितली तर कदाचित तुम्ही विसरून जाल, गोंधळही होऊ शकतो. म्हणून मी आज या घटकानुसार गुणविभागणी जी आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला अभ्यासाची दिशा देणार आहे की घटकानुसार गुणविभागणी कशी आहे, की आपल्याला प्रकरणं किती आहेत आणि त्याला गुणविभागणी कशी केलेली आहे आणि आपण अभ्यास कसा करायचा, ही दिशा मी तुम्हाला सांगणार आहे. अनुक्रम नंबर, घटक, प्रत्यक्ष गुण आणि विकल्पासह गुण. विकल्प म्हणजे किंवा प्रश्न असतात म्हणून त्याला विकल्प म्हणतात. पहिल्या प्रकरणाला प्रत्यक्ष गुण आहेत सात. मग आता तुम्हाला इथे लक्षात येईल की केवळ सात गुण आहेत त्या प्रकरणाला, म्हणजे त्यावर फक्त लघुत्तरी प्रश्न येतील चार गुणांचे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न येतील एक किंवा दोन गुणांचे. मोठा प्रश्न येणार नाही, दीर्घ प्रश्न येणार नाहीये त्याच्यावर, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे मग मोठ्या प्रश्नांची तयारी तिथे करायची नाही, छोट्या प्रश्नांची तयारी करायची. विकल्पासह दहा गुण आहेत, म्हणजे यावर वस्तुनिष्ठ प्रश्न चा तीन गुणांचा पड तीन प्रश्न पडतील आणि चार गुणांचा एक लघुत्तरी प्रश्न पडेल, असे दहा गुण होतील. दुसरं प्रकरण आहे उपयोगिता विश्लेषण, ते सुद्धा समान अगदी त्याचप्रमाणे आहे. उपयोगितेवर फक्त लघुत्तरी किंवा लहान प्रश्न चार चार गुणांचे पडतील आणि इतर वस्तुनिष्ठ प्रश्न मिळून विकल्पासह दहा गुण होतील. सगळ्यात महत्त्वाचं जे प्रकरण आहे तिसरं अ आणि ब, इथे मात्र तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. त्याचं कारण पहा की या प्रकरणावर अ भागाला मागणीचे विश्लेषणाला आठ गुण आहेत आणि मागणीच्या लवचिकतेला आठ गुण आहेत. म्हणजे अ आणि ब हे तिसरं प्रकरण, तिसरं एकच प्रकरण आहे, भाग दोन केले त्याचे, आठ आणि आठ सोळा गुणांचं प्रकरण आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही I am P करून ठेवा हे प्रकरण. या प्रकरणावर सगळ्या प्रकारचे प्रश्न तयार करायचे. दीर्घ प्रश्न तर या प्रकरणावर नक्की येणार, नक्की येणार, नक्की येणार आणि लघुत्तरी प्रश्नही येणार, कारण इथे बारा बारा गुण आहेत, म्हणजे एक दीर्घोत्तरी एक लघुत्तरी बसू शकतो. मग त्याऐवजी काही वस्तुनिष्ठही टाकले जातील, एखादा लघुत्तरी पडेल, एक दीर्घ पडेल आणि दोन तीन दोन ते चार वस्तुनिष्ठ प्रश्न पडतील. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण हे जे आहे हे तिसऱ्या क्रमांकाचं अ आणि ब भाग.
प्रकरण क्रमांक चार आहे, सात गुण आहेत त्याला फक्त आणि विकल्पासह दहा, म्हणजे इथे लघुत्तरी प्रश्न पडेल आणि वस्तुनिष्ठ तीन प्रश्न पडतील. पाचवं प्रकरण आहे सेम त्याचप्रमाणे लघुत्तरी प्रश्न पडेल, सातच गुण आहेत आणि विकल्पासह दहा गुण आहेत, म्हणजे इथे मोठे प्रश्न पडणार नाहीत. सहावं प्रकरण मात्र पहा, निर्देशांक हे महत्त्वाचं आहे, इथे आठ गुण आहेत. तिसऱ्या प्रकरणाला जेवढं महत्त्व आहे तेवढं सहाव्या प्रकरणाला आहे. अकरा गुण आहेत पहा विकल्पासह, म्हणजे आठ गुणांचा दीर्घ प्रश्न पडू शकतो आणि एक गुणाचा वस्तुनिष्ठ प्रश्न पडू शकतो, तीन गुणाचा वस्तुनिष्ठ प्रश्न पडू शकतो. पुढचं सातवं प्रकरणही त्याच प्रकारचं आहे, राष्ट्रीय उत्पन्न. आठ गुणांचा दीर्घ प्रश्न पडू शकतो आणि उरलेले तीन चार गुणांचे वस्तुनिष्ठ किंवा लघुत्तरी प्रश्न पडू शकतो. आणि नऊ आठवं प्रकरणही तसंच आहे आणि नववं प्रकरणही तसंच आहे. सार्वजनिक वित्त व्यवहार आणि भांडवल नाणे बाजार, पहा इथे आठ आठ गुण आहेत, बारा आणि अकरा, म्हणजे हे आठ गुण हे आठ गुण. इथे दीर्घ प्रश्न, मोठा प्रश्न पडू शकतो की जो प्रश्न क्रमांक सहावा आहे आपला सोळा गुणांचा, लक्षात येते. आणि दहावं प्रकरण आहे चार गुणांचं, इथे फक्त लघुत्तरी प्रश्न पडू शकतो, विकल्पासह सहा गुण आहेत. मग आता पुन्हा एकदा लक्षात घ्या की सगळ्यात महत्त्वाची प्रकरणं कोणती. प्रकरण क्रमांक तीन हे सगळाच अभ्यास करायचा या प्रकरणाचा, कारण याला गुण आहेत आठ आणि आठ सोळा गुण आहेत. नंतर प्रकरण क्रमांक सहा सात आठ, इथे आठ आठ गुणांचे जे प्रकरण आहेत ते महत्त्वाचे असतात. इथे आठ आठ गुणांचे प्रकरण हे अतिशय महत्त्वाचे, म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच प्रकरणं जी आहेत महत्त्वाची आहेत ती सगळी करायची. दीर्घ प्रश्नांची तयारी करा, कारण बरेच वेळेला दीर्घ प्रश्नांच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं. अशा प्रकारे आपण घटकानुसार गुणविभागणी कशी आहे आणि मग आपण अभ्यास कसा करायचा, कारण प्रश्नां प्रश्नपत्रिकाही विचारात घ्यायची आहे की कोणत्या प्रकरणावर किती गुण आहेत, मग त्याला आपण किती महत्त्व द्यायचं प्रकरणाला. शिवाय विकल्पासह प्रश्न पडतात, मग काही प्रकरण जर तुम्हाला एखादा टॉपिक कठीण जात असेल तर तो तुम्ही बाजूलाही ठेवू शकता, पण मग विकल्पासह प्रश्नांच्यामध्ये तुम्हाला बाकीची प्रकरणं करता आली पाहिजेत. असा विचार करून म्हणजे प्रत्यक्ष गुण किती आहेत प्रकरणाला, विकल्पासह गुण किती आहेत प्रकरणाला, असा साचा तुम्ही तुमच्या वहीवर लिहा. हे जे मी लिहिलेलं आहे हे तुम्हीही वहीवर लिहा आणि तो अभ्यास आधी करा आणि मग अभ्यासाला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला arthashastra सोपं जाईल. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तिसऱ्या अ आणि ब प्रकरणामध्ये फक्त आकृत्या आहेत आणि त्या अतिशय महत्त्वाच्या. आकृत्या काढल्या की गणिताप्रमाणे गुण मिळतात. आकृती काढली की ती व्यवस्थित वक्र काढायचं, मागणी वगैरे पुरवठा, तुम्हाला त्याचे गुण मिळतील. आणि आकृतीची प्रकरणं वर पहिल्या भागामध्ये आहेत एक ते पाचमध्ये, ती तयारी करून ठेवा. अशाच लहान लहान टिप्स मी तुम्हाला देईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करा, कारण तुम्ही कमेंट केली की लक्षात येतं तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे किंवा तुम्हाला या विषयात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही सांगू शकता. तसेच मी आता माझ्या ब्लॉगवर सुद्धा प्रश्नपत्रिका, कृतीपत्रिका टाकणार आहे. सुरुवात पण केलेली आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगची लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली असेल, ती चेक करू शकता. ब्लॉगवर तुम्हाला अकरावी बारावी या दोन वर्गांचं, मराठी arthashastra या दोन विषयांचं शैक्षणिक साहित्य मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना साहित्याची आवड आहे त्यांना माझ्या कविता, लेख, गद्यपद्य वगैरे साहित्य तिथे वाचायला मिळू शकेल. अभ्यासासाठी शुभेच्छा.